Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बांगलादेशातील परिस्थितीबाबत महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यात त्याचा निषेध म्हणून काही ठिकाणी दगडफेक, हाणामारी, मोर्चे काढणे, बंद पाळणे अशा घटना समोर आल्या आहेत. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्यातील अभोणा शहरात उद्या दिनांक वीस ऑगस्ट रोजी हिंदू युवा प्रतिष्ठानतर्फे अभोणा शहर बंदची हाक दिली आहे. त्याबाबतचे निवेदन प्रतिष्ठानतर्फे अभोणा पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की बांगलादेशात खूप मोठ्या प्रमाणात जिहादी धर्मांधांकडून धार्मिक हिंसाचार उफाळून आणण्यात आला असून धार्मिकतेच्या आधारावर तेथील हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्यावर अतोनात अत्याचार सुरू आहेत. इतकेच नाही तर हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड तसेच हिंदू देवी देवतांची विटंबना केली जात आहे. या हिंसाचारात हिंदू महिलांवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. बांगलादेशात खूप मोठ्या प्रमाणावर धर्माच्या नावाखाली हिंदूंचा नरसंहार सुरू असून सकल हिंदूंनी ही बाब अत्यंत गंभीर्याने घेणे गरजेचे आहे. या हिंसाचाराचा व या अत्याचाराचा गांभीर्याने विचार करण्यासाठी अभोणा सकल हिंदू धर्मियांतर्फे मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंदू एकतेचा संदेश देण्यासाठी दिवसभर हिंदू युवा प्रतिष्ठानतर्फे स्वयंस्फूर्तीने बंदचे आवाहन केले आहे. अशा आशयाचे निवेदन अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांना दिले आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याशी खुलासा केला असता त्यांनी सांगितले की हा बंद अभोणावासियांनी स्वयंस्फूर्तीने पुकारला असून आमच्याकडून बंदबाबत तशा परमिशन दिले गेल्या नाहीत, परंतु तो बंद स्वयंप्रेरणेने शांततेच्या मार्गाने व्हावा तसेच परिसरातील शेतकऱ्यांसाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी शहरातील दोन्ही कांदा मार्केट चालू ठेवण्यात आले असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच कुणालाही दुकाने चालू ठेवायचे असतील तर त्यांना कुणीही बळजबरी करू शकत नाही, तसे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे देखील यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी सांगितले आहे. निवेदन देतेवेळी अभोण्यातील सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ मुसळे, सचिन मराठे, देवा ठोके, के के भाऊ संतोष पवार, सुनील ठोके, अमोल दुसाने, मुन्ना भाऊ शिरसाट, हर्षल जाधव आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
नमस्कार, मी गणेश मुसळे, अभोणा. उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अभोणा ग्रामस्थांनी सर्वानुमते निर्णय घेतला आहे. महिलांवर होणारे अत्याचार व बांगलादेशमध्ये हिंदूंवर हिंदू बांधवांवर होणारे अत्याचार याच्या निषेधार्थ उद्या दिनांक वीसला बंदला अभोण्याच्या सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे व सर्व करतील ही विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.